नांदेड शहरातील राजर्षी शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक पांडुरंग माधवराव यमलवाड हे एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. राजर्षी शाहू विद्यालयाच्या वतीने त्यांचा सेवा गौरव व निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक तथा प्राचार्य बालाजीराव हंगरगे यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पंजाबराव सावंत तसेच मराठवाडा शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. पांडुरंग यमलवाड यांनी विद्यार्थ्यांशी आणि आपल्या अध्यापनाशी एकनिष्ठ राहून त्यांनी विद्यार्थ्यांची सेवा केली. गुरुपुष्प, बालसभा, भाषण स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक असे कितीतरी उपक्रम त्यांनी राबवले. तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख, परीक्षा प्रमुख, प्रशिक्षक म्हणून अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. आज त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त उपस्थित प्रमुख मान्यवरांसोबत उपस्थितांनी त्यांचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या.
आज एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मी राजर्षी शाहू माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नांदेड, वसंतनगर नांदेड येथे प्राथमिक शिक्षक म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीला रुजू झालो. ते अडतीस वर्ष सहा महिने तीन दिवस एवढी प्रदीर्घ सेवा या विद्यालयामध्ये मी केली. विद्यार्थ्यांचं मला अतोनात या ठिकाणी प्रेम मिळालं. मराठवाडा शिक्षण संस्थेचे सन्माननीय फाउंडर मेंबर जे आहेत आमचे कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा शिक्षण संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी या शाळेचं रोपटं लावलं आणि एक प्राथमिक शाळेपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंत या शाळेची प्रगती झाली, उन्नती झाली. मी प्राथमिक शिक्षकापासून माध्यमिक शिक्षक, पर्यवेक्षक, ज्युनियर कॉलेजचा प्राध्यापक ते उपमुख्याध्यापक असा माझा अडतीस वर्ष सहा महिने तीन दिवसाचा प्रवास अतिशय आनंदामध्ये आणि सुखाने घालवला. मला विद्यार्थ्यांचं प्रेम मिळालं, तेवढंच मला या मराठवाडा शिक्षण संस्थेच्या संचालकाचंही प्रेम मिळालं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मला या ठिकाणी मनोगत व्यक्त करणारा करताना अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे. मी मला या ठिकाणी भरभरून शुभेच्छा दिल्या. आजच्या या कार्यक्रमासाठी जवळपास अडीचशे ते तीनशे माझे माझ्यावरती प्रेम करणारे शासकीय अध्यापक महाविद्यालयाचे प्रशिक्षणार्थी, माझा लाडका विद्यार्थी या ठिकाणी व्यंकटेश इंगोले या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी सर्वांनीच मला प्रेम दिलं, त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो.
आमचे यमलवाड यांची निवृत्ती आहे आणि त्यांच्या अडतीस वर्ष सहा महिन्याचा जो प्रदीर्घ काळ सेवेत गेलेला आहे मराठवाडा शिक्षण संस्थेमध्ये, ते एक आदर्श शिक्षक या पदवीला ते पात्र आहेत, विद्यार्थीप्रिय शिक्षक. आणि आज जे शिक्षणाची वाताहत लागलेली आहे, विद्यार्थ्यावर प्रेम कमी असल्यामुळं मला असं वाटते की शिक्षणामध्ये आपण कुठेतरी कमी पडायला लागलो आणि असे शिक्षक जर भेटले सगळ्या शाळांना, मराठी विद्यार्थ्यांना, त्यांचं भाग्य लाभेल आणि शिक्षण क्षेत्रात जी मरगळ आलेली आहे ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि याबरोबरच आज शिक्षण क्षेत्राकडे पाहण्याचा जो मराठी शाळाकडे जो गुणवत्ता आहे ते इंग्रजी शाळेपेक्षा मराठी शाळेमध्ये जास्त मुलं आपले चांगलं शिकतील असं मला वाटते. आणि त्यामुळे थोडंसं मराठी शाळेवर प्रेम करावं विद्यार्थ्यांनी, पालकांनी, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि परत यमलवाडसारखे शिक्षक या महाराष्ट्राला लाभोत अशी विनंती करतो आणि थांबतो.
शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेज वसंतनगर नांदेड. आदरणीय doctor P M Yamalwad sir हे प्रदीर्घ त्यांच्या सेवेनंतर अडोतीस वर्ष आणि तीन दिवस ही अशी त्यांची जी काही सेवा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, तसेच या संस्थेसाठी एक प्रदीर्घ सेवा म्हणून त्यांची महत्त्वाची जबाबदारी त्यांनी उत्कृष्टपणे पार पडलेली आहे. तसेच या संस्थेला, या संस्थेतील विद्यार्थ्यांचा त्यांच्या या सेवे सेवेमुळे अतिशय उत्कृष्टपणे त्या विद्यार्थ्यांचा विकास देखील या संस्थेला लाभलेला आहे. तसेच या संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, संचालक मंडळी आज या त्यांच्या सेवा निवृत्ती सेवा कार्यक्रमा कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्याप्रती जे काही व्यक्तीचे म्हणजे व्यक्ती ह्या किती प्रमाणात प्रगल्भ असू शकतात हे त्यांनी सुद्धा त्यांच्या विचारातून मांडलेलं आहे. तसेच आम्ही सर्व छात्र विद्या छात्र अध्यापक जो काय आहेत त्यांनी सुद्धा अतिशय मनापासून सरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सरांचं अतिशय महत्त्वाचं असं योगदान आम्हाला सुद्धा लाभलेलं आहे.